नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी राया, आज तुमचा एक भक्त आज तुमच्यासोबत प्रार्थना आणि अंतःकरणात ते भाव व्यक्त करत आहे. ते भाव तुम्ही आनंदाने स्वीकार करावे आणि मला तुम्ही सांभाळण्याचे वचन द्यावे, ही तुमच्याकडे माझी विनवणी. प्रार्थना प्रार्थना हे हृदयातून आलेल्या असा एक भाव आहे जो आपले मन, विचार आणि आत्मा यांच्यामध्ये आश्चर्यकारक शक्ती आणि शांतता भरते. ते मला तुम्ही अनुभवू द्या. प्रार्थनेद्वारे आपण त्या सर्वोच्च शक्तीपर्यंत पोहोचतो जिथपर्यंत पोहोचणे आपल्याला शक्य नसते. तेव्हा देवाबरोबर आपण आज कनेक्ट होऊ शकतो. जसं अन्न आपल्या शरीरासाठी महत्त्वाचा भाग आहे, तसेच प्रार्थना ही देखील आपल्याला मन आणि आत्म्यासाठी अगदी जरुरी औषध आणि कर्म करण्यासाठी योग्य मार्गदर्शन आहे. प्रार्थनेने भरलेले हृदय विश्वास आणि आनंदाने भरलेले असते. जर तुम्ही काळजीत असाल तर याचा अर्थ तुम्ही योग्य प्रकारे प्रार्थना केली नाही आणि तुमची प्रार्थना देवापर्यंत पोहोचलीच नाही. जर तुम्ही खऱ्या मनाने प्रार्थना केली असेल तर तुम्ही काळजी कशाला करता? कारण तुम्हाला कशाची चिंता आहे? कारण देवच तुमच्या सोबत असेल तर तुम्ही घाबरता कशाला? तुमच्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर स्वामी वेळ आल्यानंतर नक्कीच देतील. फक्त वेळेची वाट पाहत चला. स्वामींच्या प्रार्थनेत तुमच्या सर्व चिंता, भीती आणि दुःख दूर होतात. फक्त प्रार्थनेवर विश्वास ठेवा. ज्या हृदयातून प्रार्थना येत नाही ते कधीही आनंद, विश्वास आणि सुरक्षितता आणू शकत नाही. त्यांना देवापासून नेहमी अंतर दूरच मिळते. काही लोक दुःख आणि संकटही असतानाच देवाला प्रार्थना करतात. जे संकट काळातच नेहमी देवाला आठवतात, प्रार्थना करतात, त्यांच्या आयुष्यातील संकटे ही कायमची कधीही संपत नाहीत. पण जे रोज देवाला प्रार्थना करतात त्यांना मोठे संकटही नुकसान करू शकत नाही, कारण ते रोजच देवाची आठवण करून देवाजवळ असतात. तुमचाही स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी आई, तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तुमच्या प्रार्थनेवर माझी पूर्ण श्रद्धा आणि विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही भाग्यवंत ठराल आणि तुमची प्रत्येक प्रार्थना विना अडथळा स्वामीपर्यंत नक्कीच पोहोचेल.
स्वामी म्हणतात, बाळा, वास्तविक प्रार्थना केव्हाही आणि कुठेही कधीही करता येते, त्याला वेळ काळ काहीच नाही. परंतु कधीही सकाळची प्रार्थना आपल्या आत्म्याला शांती आणि शांतीने भरते आणि दिवसभर तुम्हाला आनंदित आणि उत्साही राहण्याची ताकद देते. आज आपण ती प्रार्थना परमशक्ती परमपिता परमपिता यांच्या चरणी करू, जी आध्यात्मिक शक्तीने पूर्णपणे भरून जागरूक लोक प्राचीन काळापासून करत आले आहेत आणि ते आजही करतच आहेत आणि त्यांचा उपयोग त्यांना जीवनभर नक्कीच होतो. या प्रार्थनेने लोकांच्या जीवनात नेहमी चमत्कार केले आहेत आणि आजही ही प्रार्थना लोकांच्या जीवनात एक मोठी प्रार्थना करत आहेत आणि चमत्कार घडवत आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर जास्त विलंब न करता आता स्वामी आई, मी तुमच्या चमत्कारासाठी तयार आहे, तुम्ही मला चमत्कार दाखवा आणि माझे आयुष्य चमत्कारिकपणे बदलून दाखवा अशी प्रार्थना करा. आणि कुणाला तरी हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा. शेअर केल्याने कुणाचे तरी या प्रार्थनेने बदलू शकते त्याचे आयुष्य आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार ठरू शकता. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच मागे पुढे न पाहता शेअर करायला विसरू नका. ही प्रार्थना सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला आणखी एक छोटीशी महत्त्वाची गोष्ट सांगते. जेव्हा तुमच्या हृदयातील भावना या शब्दाशी जोडल्या जातात तेव्हाच त्याचा तुमच्या जीवनावर आणि तुमच्या व्यक्तिमत्वावर योग्य तो प्रभाव पडतो आणि स्वामींचे अस्तित्व तुम्हाला प्रार्थनेमार्फत दिसून येते. स्वामी म्हणतात, कारण प्रार्थना शब्दाशिवाय करता येते, पण हृदयाच्या खऱ्या भावनाशिवाय प्रार्थनेला काहीही अर्थ नाही. प्रार्थना म्हणजेच तुमच्या अंतःकरणातील भाव जे देवापर्यंत पोहोचवले जाते ते माध्यम आहे. आता तुम्ही त्या परमशक्तीला परमपिता स्वामी आई म्हणा किंवा स्वामी माऊली म्हणा, देव म्हणा, शिव म्हणा, कृष्ण म्हणा किंवा राम म्हणा, शेवटी त्यांचे एकच रूप आहे. त्याला निसर्ग म्हणा, एक ओंकार म्हणा, देव म्हणा, आपण जे काही नाव म्हणतो ती सर्व नावे त्या एका परमशक्तीचे आहेत हे ओळखून घ्या आणि शेवटी सर्व भाव हे एकाच ठिकाणी जाणार आहेत. म्हणून आपण सर्वांनी मिळून त्याला त्या परमशक्तीच्या खऱ्या रूपाशी जोडण्यासाठी आज प्रार्थना आणि विनवणी करूयात आणि ती नक्कीच पूर्ण होईल.
हे परमशक्ती परमपिता, कृपया आमच्या जीवनातून तू भय, अशांतता, दुःख आणि संकटाचा अंधार दूर करा. आमच्या जीवनातून अंधार तुम्ही मुक्त करा आणि जीवनात निर्भयता, आनंद आणि आनंदाचा प्रकाश प्रदान करा. मी त्याची आनंदाने वाट पाहत आहे. हे परमपिता सर्व शक्तिमान, संपूर्ण जगाला सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी तुम्ही प्रदान करा. त्यात माझीही निवड करा, ही तुम्हाला प्रार्थना. हे देवा, मी तुला प्रार्थना करते कारण माझ्या प्रार्थनेच्या सामर्थ्यावर तुम्ही पूर्ण विश्वास आहे आणि तो विश्वास माझा तुम्ही कधीही खंड पडू देणार नाही. मी प्रार्थना करते कारण देवाने नेहमी माझ्या प्रार्थनाचे उत्तर मला दिले आहे. मी प्रार्थना करते कारण आज तू मला सक्षम आणि सुंदर बनवले आहेस. लोक काय विचार करतात किंवा काय म्हणतात हे मी कधीही महत्त्वाचं मानत नाही. हे देवा, मी नेहमी तुमच्यावर विश्वास ठेवते आणि तुम्ही दाखवलेल्या मार्गानेच मी चालत आली आहे. मला माझ्या प्रार्थनेसाठी शब्द सापडत नसतानाही तुम्ही माझी प्रार्थना ऐकली आहेत. माझ्या मनातील भाव तुम्ही ओळखून घेतले आहेत. तर तुम्हाला सांगण्यासाठी माझ्याकडे दुसरे काहीच नाही. हे देवा, मला इतके सामर्थ्य द्या की मी तुझ्या कृपेने जीवनातील सर्व अडचणी, दुःख आणि समस्यावर सहज मात करू शकेन आणि जीवनातील समस्या दूर करू शकेन. संपूर्ण जगातील प्रत्येक जीवाच्या हृदयात प्रेम, शांती आणि आनंदाची स्थापना करा. प्रत्येकाने इतरांचा विचार करावा ही भावना प्रत्येकाच्या मनात रुजवा आणि त्यांना सर्व विचारमय बनवा. माझे हृदय अशा समाधानाने आणि कृतज्ञतेने भरून टाका की माझ्या मनातील सर्व इच्छा आणि तक्रारी निघून जातील आणि माझे हृदय कृतज्ञतेने आणि विश्वासाने भरून जाईल आणि प्रत्येकजण माझ्याशी जोडला जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी आई, तुम्ही माझी आजची प्रार्थना नक्कीच स्वीकार केली असेल अशी माझी इच्छा आहे आणि तुम्ही मला माझ्या प्रार्थनेचे उत्तर द्यावे याची मी वाट पाहत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.